मरणानंतरही नवापूरकरांना मरणयातना, अमरधामातील पाणी, लाकूड, स्वच्छतेचा अभाव. अमरधामात पाणी पुरवठा ठप्प, नातेवाईकांना बाहेरून पाणी आणण्याची वेळ. लाकडाचा साठा शून्य, गौऱ्यावर डिझेलच्या सहाय्याने अंत्यसंस्कार. स्वच्छतेचा अभाव, दुर्गंधीने नागरिकांचा संताप उसळला. नगरपालिकेचे दुर्लक्ष, नागरिकांकडून लोकवर्गणीची तयारी. मृत्यूपश्चातही यातना, नागरिकांचा प्रशासनावर रोष. जिवंतपणी त्रास, मरणानंतरही त्रास, अशी हाकाटी काढावी लागेल अशी परिस्थिती Navapur शहरात निर्माण झाली आहे. शहरातील अमरधाम येथे मूलभूत सोयीसुविधांचा अभाव असल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. Navapur मध्ये 9 सप्टेंबर रोजी 2 ते 3 दुःखद निधनाच्या घटना घडल्यात. सकाळपासून मोठ्या संख्येने नागरिक अंतिम विधीसाठी अमरधामात दाखल झालेत. मात्र या ठिकाणी पाणी पुरवठा पूर्णपणे ठप्प होता, त्यामुळे नातेवाईकांना बाहेरून पाणी आणावे लागले. आणखी धक्कादायक म्हणजे लाकडाच्या गोडाऊनमध्ये एकाही काठीचा साठा नव्हता. जे थोडे लाकूड होते तेही पावसामुळे भिजल्याने उपयोगात येण्यासारखे नव्हते. परिणामी अंत्यसंस्कार गौऱ्या व डिझेलच्या सहाय्याने पार पाडावे लागले. याशिवाय अमरधाम परिसरात प्रचंड अस्वच्छता पसरलेली होती. अस्वच्छतेचा अभाव, दुर्गंधी व विसाव्याच्या जागेवरील घाण यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. बाहेरगावाहून आलेल्या पाहुण्यांनीही या दयनीय अवस्थेबद्दल आश्चर्य आणि संताप व्यक्त केला. स्थानिकांनी तातडीने अमरधामात पाणी, लाकूड व स्वच्छतेची व्यवस्था उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. नगरपालिकेकडून दुर्लक्ष होत असल्यास आम्ही लोकवर्गणीतून बोरिंग करून पाणी पुरवठ्याची व्यवस्था करू, अशी भूमिका काही नागरिकांनी स्पष्ट केली. Navapur नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांना मृत्यूपश्चातही यातना सहन कराव्या लागत असल्याचा आरोप होत असून प्रशासनाने तात्काळ ठोस उपाययोजना करावी अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.
आज आमचे मित्र यांचे मृत्यू झाला, तर आम्ही अमरधाममध्ये आलो. अमरधाममध्ये कोणतीही व्यवस्था नसून ना लाकडांची व्यवस्था आहे, टाकी बी फुटलेली, पाण्याची बी व्यवस्था नाही आहे. तरी आम्ही बाहेरून सर्व डिझेल, गौऱ्या, लाकडे आणून अंत्यविधी केलेली आहे. Navapur नगरपालिकेला आमची विनंती आहे, मरणोत्तरानंतर यातना ही होऊ देऊ नका. ज्यांच्या इथं मयत झाली तिथं.
मित्राचे दुःखद निधन झालं आज. आज निधनानिमित्त आम्ही प्रत्येक वेळेस स्मशानमध्ये येतोच, पण स्मशानमध्ये काही सुखसुविधाच नाहीत. प्रत्येक वेळेस आम्हाला लाकडं ओले मिळतात, कधी आम्ही बाहेरून गौऱ्या आणतो, काही लाकडं विकत आणतो.
यांनी नगरपालिका प्रशासन केव्हा जागे होईल? नगरपालिका खरोखर आज आपल्या Navapur शहरातून तुम्ही सोनगड जा, व्यारा जा, विसरवाडीला जा, तिथं भरपूर प्रमाणात स्मशानमध्ये सुविधा आहेत. आज Navapur शहर एवढं मोठं असल्यावर पण Navapur शहरामध्ये या सुविधांचा अभाव आहे. नगरपालिका प्रशासन याच्यासाठी काही करत का नाही? नगरपालिका प्रशासनाने खरोखर स्मशानभूमीवर लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांनी स्मशानभूमीमध्ये ज्या सुखसुविधा पाहिजे त्या मरणोत्तर यातना, खरोखर तुम्ही मरणाऱ्या व्यक्तीला यातना देत आहात, या यातनेतून त्या मरणाऱ्या माणसाला तरी दूर ठेवा. तुम्ही जिवंत माणसं आहात, तुम्ही त्या कामं करा.
आज सकाळपासून स्मशानभूमीत हे दुसऱ्यांदा आम्ही आज आलेलो आहोत. इथं आल्यानंतर स्थानिक Navapur च्या नागरिकांनी काही प्रश्न उपस्थित केले. या स्मशानभूमीमध्ये काही असुविधा आहे, जसे की इथं जी लाकडं आहे तिथं दहनासाठी लाकडं नाहीत आणि जी आहेत ती बाहेर पडलेली आहे, ओली आहे. परत इथं पाण्याची व्यवस्था नाही. काही या ज्या पट्ट्या आहेत त्या तुटलेल्या आहेत. तर मी त्यांना सांगितलं की नक्कीच आपण या विषयावर मुख्याधिकारी साहेबांना निवेदन करू, आपण त्यांना विनंती करू की इथं लाकडांची व्यवस्था केली पाहिजे, सुके लाकडे असले पाहिजे, जेणेकरून अंतिम संस्कारासाठी अडचण येणार नाही. ही लाकडं आहेत ही 1-2 महिन्यापासून ओली पडलेली आहे, याच्याने आलेल्या लोकांना त्रास होतो. पाण्याची व्यवस्था नाही, सकाळी पाणी नव्हतं, बाहेरून पाणी आणावं लागलं. तर आम्ही आज आमच्या याच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की इथं स्मशानभूमीला भेट द्यावी आणि इथं ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडवाव्यात. यासाठी आमची काही मदत लागली तर आम्ही पण मदत करायला तयार आहोत. जर या ठिकाणी पाण्याची समस्या असेल, पाणी इथं नसेल तर लागलं तर आम्ही आमच्याकडून बोरिंगसुद्धा करून देऊ. बोरिंगाचा जो खर्च येईल तो मी स्वतः उचलायला तयार आहे. मी मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की या स्मशानभूमीमध्ये त्यांनी भेट द्यावी आणि या ठिकाणी ज्या काही अडचणी असेल त्या अडचणी सोडवाव्यात.
Bureau report, Navapur Express News, Navapur.